नमस्कार मैत्रिणींनो, मेथीची एक वेगळ्या पद्धतीची अगदी गडबडीच्या होणारी ही भाजी आहे. त्यासाठी आपण कुकर इथं ठेवलेला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी एक चमचा, जिरे अर्धा चमचा आणि हळद एक अर्धा चमचा घातलेला आहे. मोहरी तडतडली की आपण यामध्ये हिरव्या मिरच्या उभ्या उभ्या चिरलेल्या घालणार आहोत. हिरव्या मिरच्या घालूया. आता त्यामध्ये हिरव्या मिरच्या छान तळून घ्यायच्या आहेत, कारण की तिखट दुसरं काही नाही घालायचं, आपण हिरव्या मिरच्याचाच तिखटपणा त्याच्यात येणार आहे. नंतर जिरे आणि आलं आणि लसूण आपण घालणार आहोत ठेचून घेतलेलं. आलं खिसून घेतलेलं आहे, लसूण ठेचून घेतलेलं आहे. ते छान दोन मिनटं अगदी तेलात खमंग वास आला की आपण लगेच मोठा मोठा चिरलेला कांदा घालणार आहोत. तो परतून झाला की मग आपण त्यामध्ये मोठा मोठा चिरलेला टोमॅटो पण घालणार आहोत. ही भाजी अगदी सोपी सरळ आहे. मुलांना डब्यांना गडबडीत द्यायच्या वेळेला छान बरी पडते. त्यानंतर म मेथी निवडून धुवून मोभे मोठे मोठे चिरून घेतलेले आहे. अगदी बारीक चिरायची पण याला गरज नाही आहे. सगळी भाजी चिरलेली मी त्यामध्ये घातलेली आहे. एक दोन मिनटं छान ती तेलावरती परतून घ्यायची आहे, म्हणजे यातील कडवटपणा पूर्ण सगळा वाफून जातो बाहेर. कुठलीही मेथीची भाजी जरा तरी कडवट असतीच, तर त्याचा कडवटपणा काढायचा असेल तर तेलात छान झाकण न घालता वाफवून घेणे भाजी, म्हणजे ही पूर्ण भाजी कडवटपणा कमी होतो. बघत असाल आपली भाजी केवढी होती. छान आपण आता परतून घेतलेली आहे इथं भाजी ही. आता यामध्ये आपण काय घालायचं आहे, तूर डाळ ही भिजवून घातली तरी चालेल, नाहीतर धुवून नुसती डायरेक्ट घातली तरी चालेल. आता आपण यामध्ये तूर डाळ घालूया. अर्धी वाटी तूर डाळ घालत आहे मी याच्यामध्ये. हा पदार्थ फार मसालेदार नाही आहे, साधा अगदी लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना आपण हा करून देऊ शकतो. मसालेदार असं काही खायचं नसेल तेव्हा हा पदार्थ आपण करू शकतो आणि सोपा आहे, झटकीपट होणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ पण आपण आता घालूया याच्यात. हे सगळं घालून छान हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. छान दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. मिठामुळे पण पाणी सगळं कडवटपणा अंश निघून जातो. हे बघा, आता आपण याच्यामध्ये डाळ एक वाटी आहे तर दोन वाटी आपण इथं पाणी घालूया. म्हणजे डाळ शिजायला जेवढं पाणी लागतंय तेवढंच पाणी याला घालायचं आहे. मेथी तर आपली ऑलरेडी परतून परतून शिजलेली आहे.
आता याला आपण कुकर झाकण घालून तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. गडबडीच्या वेळेला झटकीपट होती बघा भाजी आपली. आता आपलं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवत आहे. वा, हे बघा भाजी अगदी शिजलेली आहे आपली पूर्ण. डाळ पण पूर्ण शिजून घट्ट झाली आहे. जरी पाणीचा अंश असला एवढा तर राहू दे, कारण की डाळ आता आपण हलवल्यावरती ती थंड होत झाल्यानंतर घट्ट अगदी होती भाजी. त्यामुळं डाळच्या बरोबर जरासं पाणी जर असेल तर राहू दे, जास्त असेल तर बाहेर नुसतं तुम्ही उकळून ती पाणी प्रमाण कमी करू शकता. तर आता आपली भाजी तयार झाली आहे. छान मस्त तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, करून बघा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.